नमस्कार मॅडम, आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत फिरदोस शेख मॅडम आणि यांची नाशिक मध्ये राहतात मॅडम आणि मॅडमांची पोलीस शिपाई या पदासाठी नियुक्ती झाली आहे. तर यांच्याशी आपण बातचीत करण्यासाठी आलेलो आहे. तर मॅडम पुढील माहिती आपल्याला देतील. आपलं नाव मॅडम?
नमस्कार सर, माझं नाव शेख फिरदोस नसरुद्दीन. माझं नाव शेख फिरदोस नसरुद्दीन. मी राहणारी नाशिकची आहे, सटाणा तालुक्यात, आणि माझं मूळ गाव म्हणजे मुल्हेर गाव आहे. मी सरांकडे इथे अकॅडमीत असल्यामुळे मी इथं होती नाशिकची लोक.
आपण कुठल्या अकॅडमीमधून प्रशिक्षण पूर्ण केलं होतं?
नाशिक रोडमध्ये बिटको पॉईंटजवळ आपली फिनिक्स करिअर अकॅडमी आहे, नितीन सरांची, त्यांच्या इथून सर.
आणि तुम्हाला पोलीसमध्ये जाण्याची आवड होती का लहानपणापासून?
हो सर, पहिल्यापासून आवडत होती, स्कूल लाईफपासून.
मग सरांनी कसं ट्रेनिंग पूर्ण करून घेतलं तुमच्याकडनं?
सरांनी दिवसेंदिवस सर ग्राउंड घेत होते, प्रॅक्टिस सकाळी ट्रॅकिंग असायची, डोंगर चढ असायचे, ग्राउंड असायचे. प्रत्येक जे सरांनी सांगितले त्या पद्धतीने ग्राउंड घेत.
अकॅडमीमधला काही अनुभव एखादा तुमचा?
अनुभव तर खूप आहे सर. चुका केल्या आहेत, माराही खाल्लेत आणि आज त्या मार खाल्ल्यामुळे आज इथपर्यंत पोहोचलो आहेत सर.
महिलांना काय संदेश देऊ इच्छिता आपण?
महिलांना एवढंच संदेश देईल की हार न मानता कुठल्याही जिद्दीने आज आपण पुढे गेलो तर नक्कीच सक्सेस कुठं ना कुठं आपल्या लाईफमध्ये भेटते. आपण बघतो की आज हो सक्सेस भेटत नाही आपल्याला, पण कधी ना कधी आयुष्यात नशिबातील मेहनत आणि नशीब भेटते कुठे ना कुठे सर. एवढं सांगेल की हार न मानता त्यांनी पूर्ण पद्धतीने प्रयत्न केला पाहिजे आणि योग्य मार्गदर्शक आणि योग्य मार्गदर्शन त्यांना भेटलं तर ते नक्कीच कुठे ना पोहोचतात.
महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यात आता आपल्याला पोस्टिंग मिळाली?
सध्या सर मी बुलढाणा जिल्ह्यात भरतीचा पोर आहे. आता माझी ट्रेनिंग चालू असल्यामुळे मी नागपूरमध्ये आहे. नागपूर ट्रेनिंग सेंटर आहे माझं सध्या.
Thank you ma'am.
धन्यवाद सर.